न्यूज 29 नाईन महाराष्ट्र तुमच्या आवाजाची तुमच्या हक्काची बातमी घाटंजी तालुका प्रतिनिधी नीरज म्हणे घाटंजी येथे सी सी आयमार्फत कापूस खरेदीचा भव्य शुभारंभ घाटंजी तालुक्यातील कापूस उत्पादक शेतकरी बांधवासाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी घाटंजी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यक्षेत्रात केंद्र शासनाच्या हमीभावाने कापूस खरेदीचा धमाकेदार शुभारंभ झाला आहे शेतकऱ्यांच्या हितासाठी सदैव तत्पर असणारी कृषी उत्पन्न बाजार समिती भारतीय कापूस महामंडळाच्या मार्फत दोन हजार पंचवीसच्या हंगामातील कापूस खरेदीची सुरुवात अकरा नोव्हेंबर मंगळवारपासून झाली आहे तरी पुढील नियम पाळा आणि फायदा घ्या ज्या शेतकऱ्यांना आपला कापूस सी हमी भावाने विकायचा आहे त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना जारी करण्यात आल्या आहे नंबर एक कापूस विक्रीसाठी येण्यापूर्वी शेतकऱ्यांनी कपास किसान ॲपद्वारे स्टॉल बुकिंग करणे बंधनकारक आहे नंबर दोन कापसातील ओलावा आठ टक्के ते बारा टक्केपर्यंत असावी नंबर तीन कापूस स्वच्छ असावा कवडी फडतड किंवा काळपट कापूस तसेच पावसात भिजलेला कापूस स्वीकारला जाणार नाही नंबर चार ॲपद्वारे स्टॉल बुकिंग केल्यानंतर आपल्या पेरव्यानुसार कापूस विक्रीची मर्यादा ठरण्यात आली आहे शेतकऱ्यांनी या नियमांचे आणि अटींचे पालन करून आपला कापूस विक्रीसाठी आणावा आणि केंद्र सरकारच्या हमीभावाचा लाभ घ्यावा असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समिती घाटंजीच्या वतीने करण्यात आले आहे